तळा तालुक्यामध्ये शुक्रवारी भावपूर्ण वातावरणात दुर्गा मातेला निरोप देण्यात आलाय. बावीस सप्टेंबरला तळा तालुक्यामध्ये सत्तेचाळीस सार्वजनिक आणि सहा खासगी अशा एकूण त्रेपन्न देवी मूर्तींची स्थापना करण्यात आलेली होती. स्थानापन्न झालेल्या देवी मूर्तींची दहा दिवस नवरात्र उत्सव मंडळाकडून मनोभावे पूजा करण्यात आली आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवीची वाजत गाजत मिरवणूक काढून देवीला निरोप दिलाय. रविवारी संध्याकाळी पाच वाजता शहरातील देवींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीमध्ये लहानग्यांसह मोठ्यांनी सुद्धा सहभाग घेतलेला होता. तरुण तरुणींसह महिला वर्गाचा सुद्धा सहभाग लक्षणीय होता. यावेळी बाजारपेठेतील बळीच्या नाक्यावरती गुजराती गाण्यांवरती गोल फेरा धरण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये ह्यासाठी देवीच्या विसर्जन मिरवणुकीला पोलिसांकडून चोख बंदोबस्तही ठेवण्यात आलेला होता. रात्री नऊ वाजता विसर्जन घाटावरती सामूहिक आरती करून देवीला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी विसर्जन घाटावर शहरातील नागरिकांनी गर्दी केलेली होती.